सन्माननीय माणिकराव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथे दिग्रस तालुका काँग्रेस कमिटी व दिग्रस शहर काँग्रेस कमिटीतर्फे रुग्णांना फळ वाटप व ब्लँकेट वाटप हा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम आज संपन्न झाला आहे. खऱ्या अर्थाने माणिकराव भाऊ ठाकरे हे एक देशाचं नेतृत्व असून आमच्या दिग्रसला लाभलेलं एक अनमोल असं रत्न आहे. अशा व्यक्तीला खऱ्या अर्थाने आम्ही दिग्रस वासियातर्फे, काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चे सरचिटणीस आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या ग्रामीण रुग्णालय रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी आणि महिला काँग्रेस कमिटी आणि सर्व काँग्रेस जनांच्या वतीनं आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामागचा उद्देश हाच होता की आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांना या निमित्त भावी आयुष्य सुखा समाधानाचं, शांतीचं, उज्ज्वल यशाचं जावं आणि देशाच्या प्रगतीसाठी त्यांचा फार मोठा हातभार लागो अशी आमच्या सर्व काँग्रेसजनांच्या वतीनं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना भावी आयुष्य सुखासमाधानाचं जावो आणि दीर्घायुष्य राहो अशी सर्व काँग्रेसजनांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
देशाचे लोकप्रिय नेते, विधान परिषदेचे माजी उपसभापती, माजी मंत्री माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांना आम्ही तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. साहेबांचे जेवढे कौतुक केले तेवढे तेवढे कमी होणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या हाकेला ओ देणारे असे आमचे नेते आहे. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला साहेबांसारखा, ठाकरे साहेबांसारखा नेतृत्व, असं खणकर नेतृत्व लाभलेलं आहे. पुनश्च आम्ही सर्व तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे अ, साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व भगवान त्यांना दीर्घायुष्य व स्वास्थ्य प्रदान करो ही सदिच्छा.
माणिकराव ठाकरे यांचा आज वाढदिवस दिग्रस तालुका आणि शहर मिळून सर्वांच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे. त्यांना निश्चितच सर्वांनी शुभेच्छा दिल्या आहे. त्यां त्यांचा त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांनी सर्वांच्या सुखदुःखात साथ देणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. म- मतदारसंघ सोडून उमरखेडमध्ये त्यांनी अ, आज तिथे कोणीच गेलेलं नव्हतं, पण त्यांनी गुडघाभर पाण्यात जाऊन सर्वांच्या पूरग्रस्त भागातल्या लोकांची पाहणी केली आणि त्यांना दिलासा दिला. आणि तसंच ते दारव्याचंही काल एक घटना घडली, तिथेसुद्धा त्यांनी जाऊन त्या मृत परिवाराचं सांत्वन केलं. असं एक व्यक्तिमत्व आहे जे सुरुवातीपासून म्हणजे स्वतः त्यांना जाण आहे प्रत्येकाच्या दुःखाची आणि असं दुःखाच्या याच्यात समावेश स समभाग घेऊन सर्वांना ते स मार्गदर्शन करतात, सहकार्य करतात. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच माझी शुभेच्छा.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.